माझी लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधा, गुहागर भाजपा तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांचे आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी सर्व महिला भगिनींनी आपल्या ठिकाणच्या अंगणवाडी सेविकांकडे तातडीने संपर्क करावा, असे आवाहन गुहागर तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी केलं आहे.
याबाबतचे ऑनलाईन अर्ज भरण्याची कोणतीही धांदल न करता त्याआधी आपली सर्व कागदपत्रे आपल्या ठिकाणच्या अंगणवाडी सेविकांकडून तपासून घेणं गरजेचं आहे. त्यांचा कागदपत्र परिपूर्ण असल्याचा होकार आल्यानंतरच या संबंधितले ऑनलाईन अर्ज भरायचे आहे. या योजनेची अर्ज भरण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै असली तरी यामध्ये खात्रीने वाढ होणार आहे. गुहागर तालुक्यातील सर्व महिला भगिनींनी या योजनेचा लाभ करून घ्यावा असं आवाहन निलेश सुर्वे यांनी केलं आहे. या योजनेची परिपूर्ण माहिती समजावून घेण्यासाठी, ती कशा प्रकारे राबवली जाणार आहे याची माहिती घेण्यासाठी भाजपाचे तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे, जिल्हा उपाध्यक्ष अभय भाटकर, तालुका सरचिटणीस सचिन ओक, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष साईनाथ कळझुणकर, संदीप हळदणकर, हेदवी उपसरपंच एकनाथ बसनकर यांनी भेट दिली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.